मंडळी नमस्कार. मी आज तुम्हाला एक सुंदर दृश्य दाखवतोय. आपण बघताय ही किती छान लॉन आणि निसर्ग आहे आणि या लॉनवर हे मोर किती सहजपणाने वावरतायत. किती सुंदर अशी देखणी ही वास्तू, हा सगळा नजारा आपण पाहाल तर मोहात पडाल असं हे सगळं दृश्य आहे. पण मित्रांनो, ही सगळं ही जी वास्तू मी तुम्हाला दाखवतोय ती आहे राजस्थानच्या जयपूरमधल्या राज्यपालांचं हे राजभवन. आणि मी म्हणालो तसं इथे आपल्याला मोहात पाडणारं, इतकं सुंदर सामान्य माणसाला भुरळ पाडणारं असं हे सगळं इथलं सौंदर्य, वातावरण आणि सगळ्या सुखसोयी. परंतु या वास्तूमध्ये असा एक तपस्वी राहतो, असा एक एकनिष्ठ आणि लोकांच्या सेवेला वाहून घेणारा कार्यकर्ता राहतो, ते म्हणजे आपल्या मराठवाड्याचे सुपुत्र, फुलंब्रीचे आमदार, आपला सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, महामहिम राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना. आपल्या सगळ्यांचेच लाडके नाना या दिमाखदार वास्तूमध्ये राज्यपाल म्हणून कार्यरत आहेत. आणि खरोखर म्हणजे एक शेतकऱ्याचा मुलगा अतिशय दुर्दम्य अशा परिस्थितीमधून कुठल्या स्तरावर जाऊ शकतो हे जर पाहायचं असेल तर आपण बागडे नानांचं जीवन पाहिलं पाहिजे की चितेगावसारख्या गावातून पुढे जात संघाचं काम करत राष्ट्रीय स्वयंसेवका संघाचं स्वयंसेवक राहून भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन एका आमदारापासून तर महाराष्ट्र म्हणजे कॅबिनेट मंत्री असतील रोजगार हमी योजनेचे किंवा महाराष्ट्र विधानसभेचे सभापती असतील, अशी सगळी पदं भूषवत नाना आज आपल्या सगळ्यांचा अभिमान, देशातलं सगळ्यात मोठा राज्य असलेल्या राजस्थानचे राज्यपाल आहेत. आणि खरोखर त्यांनी ज्या पद्धतीने काम केलंय, ज्या पद्धतीने त्याग, एकनिष्ठता, जनसेवा, अविरत कार्य राहण्याची नानांची पद्धत, हे सगळं त्यांना आज प इथपर्यंत घेऊन आलंय. हे समाजकारणात, राजकारणात काम करणाऱ्या आपल्या सगळ्यांनाच एक प्रेरणादायी असं नानांचं व्यक्तिमत्व आहे. आणि आज हा सगळा डामडौल या राजभवनाचा नानांना, या तपस्व्याला, या त्यागी योग्याला कसलंही भुरळ पाडत नाही. आजही नाना तेवढ्याच तळमळीने, तेवढ्याच अविरत कार्य राहत कार्यरत राहत. मग ती आपल्या देशाची सीमेला भेट देणं असेल, नाही तर एखाद्या वंचित वस्तीमध्ये जाऊन तिथल्या जनतेचे काय प्रश्न आहेत ते पाहणं असेल, ह्यासाठी नाना इथेही कार्यरत असतात. महाराष्ट्रातून प्रत्येक जण इथे येणारा कौतुकाने नानांना भेटण्यासाठी येतो. नाना प्रत्येकाला उपलब्ध असतात. मी पाहतो की नाना एवढ्या या वास्तूमध्ये राहूनही त्यांचं आजही राहणीमान, त्यांचं खाणं पिणं जसं आपल्या फुलंब्रीत आपल्या संभाजीनगरात होतं तसंच अगदी साधेपणा जो आहे तो नानांचा प्रत्येकाला भावतो. म्हणजे मी आत्ता या राजभवनामध्ये आहे आणि इथल्या कर्मचाऱ्यांशी बोलत होतो, तर त्याने सुद्धा प्रत्येकाचं नानांच्या बद्दलचं जे बोलणं आहे, नानांच्या बद्दलचं त्यांचं मत आहे, ते इतके आदराने नानाजी म्हणून त्यांना बोलतात. आणि खरंच अभिमान वाटतो आपल्याला इथे येऊन की आपण नानांच्या सोबत, मलाही गेली वीस वर्ष त्यांच्यासोबत काम करायला मिळतंय. दुसरं मला खरंच इथे की आवडलं की इथले कर्मचारी ज्यावेळेस बोलत होते की इथे महाराष्ट्रातून येणारे जे पण भेटणारे आहेत किंवा इथे या सगळ्या विश्रामगृहात राहणार आहेत, त्या सगळ्यांचं वागणं किंवा ते म्हणाले की अगदी गावातून आपल्या फुलंब्रीतून मंडळी येतात, पण त्यांचं आमच्याशी वागणं कुणी तू तू तेरा असं नाही करता खूप अदबीने बोलतात. तर ही खरं आपल्या महाराष्ट्राचीच परंपरा आहे की आपण तो काम करणारा नोकर असो की कुणी असो, आपलं संतांच्या भूमीतली आपण सगळी माणसं आहोत. आणि हे कौतुक वाटतं असं समोरच्याकडून ऐकायला मिळालं की खरोखर नानांना आपण अभिष्ट चिंतन चिंतूया, नानांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो हीच मी.